वडिलोपार्जित शेकडो एकर जागा कवडीमोल भावाने विकून दापोली तालुक्यातील शेतकरी अल्पभूधारक होताना दिसत आहे. एका सर्वेक्षणातून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. दापोलीतील नव्या पिढीसाठी ही बाब चिंतेची बनत आहे. सद्यस्थितीत तालुक्यातील पन्नास टक्क्यांहून अधिक जागांचे मालक हे परराज्यातील किंवा अन्य जिल्ह्यांतील आहेत. तालुक्यात असणाऱ्या मोक्याच्या जागा या आधीच बळकावल्या गेल्या आहेत. त्यामुळे दापोलीत स्थानिकांचे अस्तित्व जवळपास संपुष्टात येताना दिसत आहे. तालुक्यात एकशे पाच ग्रामपंचायती, एकशे त्र्याहत्तर गावे आहेत. या एकशे त्र्याहत्तर गावांमध्ये अन्य राज्यातील लोकांनी जमिनी खरेदी केल्याचे व्यवहार झाले आहेत. त्यामुळे अनेक ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात घरे, रो हाऊसेस, बंगलो बांधकामाच्या नोंदी दर महिन्याला होताना दिसत आहेत. शेकडो एकर जागा खरेदी केलेले परप्रांतीय मालकांना गाव पातळीवर विरोध होऊ नये म्हणून मंदिर, सार्वजनिक इमारती, सार्वजनिक सुविधा अशा ठिकाणी ते देणगी देत असून स्थानिक पुढाऱ्यांचे खिसेही गरम केले जात असल्याच्या चर्चा होत आहेत. तालुक्यातील अनेक जागांचे व्यवहार हे बनवाबनवी करून झाल्याची ओरड होताना दिसत आहे. स्थानिकांकडून खरेदी केलेल्या जागेवर विकासकांनी रो हाऊसेस, बंगले बांधून शेकडो लोकांना त्याची विक्री केली आहे. यातील अनेक ठिकाणी विकासकांना विक्री केलेल्या जागेत जागा मालक मजूर म्हणून राबताना दिसत आहेत. तालुक्यातील पूर्वजांनी शेकडो एकर जागा आपल्या पुढील पिढीसाठी जतन करून ठेवल्या होत्या. अगदीच गरज भासली तर जागा गहाण ठेवली जात होती आणि अशा जमिनी सोडवून ती परत मिळवलीही जात होती. मात्र आता त्याच वडिलोपार्जित जागा विकून स्थानिक लोक मुंबईसारख्या ठिकाणी खोली घेऊन विकत घेत असल्याचं निदर्शनास आलं आहे. गावातील जागा विकल्याने तालुक्यातील अनेकांचे कायम वास्तव्य हे मुंबईत होताना दिसत आहे. गावाला केवळ सणासुदीला तो येतो. शासनाकडून मिळणाऱ्या धान्यांमुळे तालुक्यातील शेतीसुद्धा ओसाड पडण्याच्या मार्गावर आहे. अशा प्रकारे शेती ओसाड ठेवून करायची काय म्हणून ती विकली जात असून भावी पिढीसाठी चिंतेची बाब ठरली आहे.